नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खड्ड्यांचा पत्ता नाही, वृक्ष लागवड केव्हा? अभिसरणमुळे वन विभागाचे कल्याण. अमरावतीमधून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यात यंदा 10 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासाठी विविध विभागांना जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. मात्र पावसाळा सुरू होऊनही अजून कुठेच खड्डे खोदण्यात आलेले नाहीत. त्यामुळे वृक्ष लागवड केव्हा होणार हा प्रश्न यंत्रणेपुढे उभा आहे. या 10 कोटी वृक्ष लागवडीच्या उद्दिष्टात रेशीम विभागाला सर्वाधिक 4 कोटी झाडे लावण्याचे टार्गेट देण्यात आले आहे, तर वन विभागाने केवळ 2 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट घेतले आहे. विशेष म्हणजे इतर विभागांना या वृक्ष लागवडीसाठी राज्य निधीतून पैसे मिळणार आहेत, पण वन विभागाला मात्र अभिसरण योजनेतून हे 2 कोटी वृक्ष लावायचे आहेत. यामुळेच अद्यापही खड्डे खोदण्याचे काम ठप्प असल्याचे चित्र आहे. वन विभागातील काही अधिकाऱ्यांनी वन सचिवांची दिशाभूल करून ही अभिसरण योजना लादल्याचा आरोप होत आहे. या निर्णयाला सध्या वन विभागात विरोध होत असून यामुळे मुख्यमंत्र्यांचे हरित महाराष्ट्राचे स्वप्न भंगणार की काय अशी चिंता व्यक्त केली जात आहे. नियोजन विभागाने 19 जून रोजी एक परिपत्रक जारी करून वन विभागाने अभिसरण योजनेतूनच वृक्ष लागवड करावी असे स्पष्ट केले आहे. दरम्यान सध्या पावसाळ्यामुळे ग्रामीण भागात शेती कामांना वेग आला आहे. अशा परिस्थितीत 272 रुपये दराने वृक्ष लागवडीसाठी मजूर उपलब्ध होतील का, असा प्रश्न वन कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे वन विभागात सध्या वृक्ष लागवडीचे नियोजन पूर्णपणे कोलमडल्याचे वास्तव समोर आले आहे. या सगळ्यामुळे हरित महाराष्ट्राच्या स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रशासकीय पातळीवर अधिक समन्वय आणि प्रभावी नियोजनाची गरज असल्याचे स्पष्ट होत आहे.